चांगुलपणाचा जमाना आता राहिला नाही आहे मित्रांनो. तुम्ही जितके आधी सरळ किंवा साधे राहाल, तितके हे जग तुम्हाला वाकवण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळ्यांशी चांगलं वागून तुम्हाला आदर मिळेल, तर तुम्ही खूप मोठ्या भ्रमात आहात. कारण हा कलियुग आहे आणि इथे आदर मागून मिळत नाही, तो ओरबाडून घ्यावा लागतो. आज मी तुम्हाला असे 21 बेधडक नियम सांगणार आहे, जे ऐकायला कदाचित तुम्हाला कडू वाटतील, पण तेच तुम्हाला या जगात वाघ बनवून जगायला शिकवतील. 1. कन्फ्यूज करा आणि क्लिअर नको. लोकांना तुमच्या पुढच्या चालींचा अंदाज येऊ देऊ नका. तुमची शांतता त्यांना अस्वस्थ करू द्या. 2. सहानुभूती नको, मत्सर कमवा. लोकांनी तुमच्यावर दया करण्यापेक्षा तुमच्या प्रगतीवर जळणं हे तुमच्या यशाचं खरं लक्षण आहे. 3. शत्रू उघडपणे निवडा. पाठीमागून वार करणाऱ्या मित्रापेक्षा समोरून वार करणारा शत्रू कधीही बरा. 4. मदत मागताना स्वार्थ दाखवा. कोणालाही तुमची मदत करायला सांगताना त्यांना त्याचा काय फायदा आहे हे सांगा. उपकाराची भाषा नकोच. 5. गरज निर्माण करा. लोकांना तुमची सवय लावण्यापेक्षा तुमची गरज लागेल असं काहीतरी करा. 6. तुमची किंमत दुर्मिळतेवर ठरवा. नेहमी हजर राहिला तर कवडी मोलाचे ठराल. कधीही गायब व्हायला शिका. 7. वाद जिंकू नका, कृतीतून हरवा. शब्दांनी कोणाला हरवण्यात वेळ वाया घालवू नका. तुमचं यश त्यांना आपोआप गप्प करेल. 8. लोकांच्या भावनांशी खेळू नका, त्या वापरा. समोरच्याचा राग आणि इगो कधी आणि कसा वापरायचा हे शिका. 9. स्वतःला ब्रँड समजा. तुम्ही फक्त एक माणूस नाही, तर एक चालती बोलती इमेज आहात, तसंच वागा. 10. चुकीच्या माणसांशी पंगा घेऊ नका, पण एकदा पंगा घेतलाच तर त्याला पूर्णपणे संपवल्याशिवाय थांबू नका, करिअर आणि इगोच्या बाबतीत. 11. प्रत्येकाचे मित्र बनू नका. ज्याचे सर्व मित्र असतात त्याचा कोणीच खास मित्र नसतो. 12. तुमचा कॅरेक्टर थोडा रागीट ठेवा. जो माणूस कधीच रागवत नाही त्याला लोक पाय पुसणं समजतात. 13. उद्यावर विश्वास ठेवू नका. आज आणि आत्ता हाच तुमचा सर्वात मोठा मंत्र असावा. 14. दुसऱ्याच्या मेहनतीवर स्वतःचं नाव नको, पण दुसऱ्याच्या मेहनतीचा वापर करून स्वतःचं साम्राज्य कसं उभं करायचं हे तंत्र शिका. 15. जास्त हुशार दिसू नका. कधी कधी मूर्ख बनवून राहण्यातच खरी हुशारी असते, जेणेकरून समोरचा सावध होणार नाही.
16. भीतीचा वापर करा. आदरापेक्षा कधी कधी समोरच्याच्या मनात तुमच्याबद्दल थोडी भीती असणं कामासाठी चांगलं असतं. 17. माघार घ्यायला शिका. कधी कधी दोन पावले मागे जाणे म्हणजे पराभव नसतो, ती मोठ्या उडीची तयारी असते. 18. फालतू कार्यक्रमांना नाही म्हणा. तुमची उपस्थिती महागडी बनवा. प्रत्येक लग्नाच्या आणि पार्टीला जाणं बंद करा. 19. माणसं वाचायला शिका. डोळ्यांच्या हालचालीवरून समोरच्याच्या मनात काय चाललं हे ओळखण्याचा सराव करा. 20. स्वतःवरच हसायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःच्या चुकांवर हसता, तेव्हा लोकांकडे तुम्हाला खाली खेचण्यासाठी कोणतंही शस्त्र उरत नाही. 21. नाही म्हणताना डोळ्यात डोळे घाला. कोणत्याही स्पष्टीकरणाशिवाय नाही म्हणायचं हा सर्वात मोठा आत्मविश्वास असतो. तर मित्रांनो, हे होते 21 बेधडक नियम, जे तुम्हाला गर्दीचा हिस्सा नाही तर गर्दीचा नायक बनवतील. लक्षात ठेवा, हे नियम फक्त ऐकण्यासाठी नाही तर ते जगण्यासाठी आहेत. सुरुवातीला लोक तुम्हाला बदललाच आहेस असं म्हणतील, तुमच्यावर टीका करतील, तुम्हाला अहंकारी म्हणतील, पण ज्या दिवशी तुम्ही यशस्वी व्हाल त्या दिवशी हेच लोक सर्वात आधी तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला पुढे असतील. कारण हे जग फक्त विजेत्याचा आदर करतं, चांगल्या माणसांचा नाही. आता मला कमेंटमध्ये प्रामाणिकपणे सांगा, या 21 नियमांपैकी कोणता नियम तुम्हाला सगळ्यात जास्त खटकला किंवा सर्वात जास्त आवडला? मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. आणि हो, जर तुमच्या स्वतःला बदलण्याची जिद्द असेल तरच या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त खरी आणि कडक माहिती मिळते. पुन्हा भेटूया अशाच एका धडाकेबाज व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःवर काम आणि रुबाबदार जगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.